या सृष्टीवर आणि या सृष्टीचा असं सौंदर्य आहे की पाहिजे तेवढं सुंदर सौंदर्य आहे, पण आपण या सृष्टीचं सौंदर्य नष्ट करायच्या मार्गावर लागलेलो आहोत. म्हणून <clears throat> गीत सादर करतो. गीत स्वरचित आहे की या सृष्टीला घाण करू नका. या सृष्टीचं सौंदर्य म्हणजे झाडं, नदीतील वाळू, डोंगर, ही अनेक वेगवेगळ्या पद्धतीनं ही सृष्टी नटलेली आणि ही सृष्टी सौंदर्य तुम्ही घाण करू नका. पण मानव याकडे अजिबात लक्ष देईना, म्हणून गीत सादर करतो. या सृष्टीचं सौंदर्य छान हो छान, या सृष्टीचं सौंदर्य छान हो छान, नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो. या सृष्टीचं सौंदर्य छान हो छान, नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो. ही झाडे तोडू नका, ही झाडे तोडू नका, आपल्या जीवाला धोका, आपल्या जीवाला धोका. तुम्ही म्हणता कसं काय, परंतु या झाडापासून आपल्याला ऑक्सिजन मिळतो आणि या ऑक्सिजनवर या भूतलावरील सर्व मानव जिवंत राहू शकतात केवळ या झाडामुळं. ऑक्सिजनने वाचतात प्राण हो प्राण, ऑक्सिजनने वाचतात प्राण हो प्राण, नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो. या सृष्टीचं सौंदर्य छान हो छान, नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो. नेऊ नका नदीतील वाळू, नेऊ नका नदीतील वाळू, नका स्वतःशी खेळू, नका स्वतःशी खेळू. कारण असं आहे की नदीमधली जी वाळू आहे त्या वाळूमुळं पाणी साचल्या जातं आणि विहिरीला सुद्धा खेड्यापाड्यात कुठेही त्या विहिरीला सुद्धा पाणी वाढतं की कारण त्या वाळूमुळं बरेच दिवस वाळूमध्ये पाणी राहतं आणि सर्वांचे जीव वाचले जातात, शेतीला कामं येतं, म्हणून ती वाळूसुद्धा आपल्या अतिउत्तम अति कामाची. नका नेऊ नदीतील वाळू, नका स्वतःशी खेळू. मानव याकडे देईना ध्यान हो ध्यान, मानव याकडे देईना ध्यान हो ध्यान. नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो. या सृष्टीचं सौंदर्य छान हो छान, नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो. डोंगर कोरू नका, डोंगर हे कोरू नका, पशु झाडांना धोका. डोंगरामुळं आपण डोंगर कोरू लागलो, वाटत त्या प्रकारे आपण त्या डोंगराचा सुद्धा ऱ्हास करू लागलो. त्या डोंगरावर झाड आहे आणि या झाडीमध्ये राहणारे पशुसुद्धा आज शहरामध्ये खेड्यामध्ये व्याघ्र येऊ लागलेले आहेत. डोंगर कोरू नका, झाडे पशु नाही धोका. मुगदलच्या शब्दाचं ठेवा भान हो भान, मुगदलच्या शब्दाचं ठेवा भान हो भान. नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो. या सृष्टीचं सौंदर्य छान हो छान, या सृष्टीचं सौंदर्य छान हो छान. नका करू तुम्ही ही घाण, नका करू तुम्ही ही घाण हो.